साबुदाणा भगर खाऊन कंटाळा आला असेल तर उपवासाला तर आपण छानपैकी असा क्रिस्पी डोसा बनवलेला आहे. अगदी कमी साहित्यात कमी वेळेत पटकन झटपट होणारा असा क्रिस्पी डोसा आहे. एकदा जर तुम्ही बनवला तर तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर महाशिवरात्री जवळच येत आहे, तर आपण उपवासासाठी छान असा मस्त क्रिस्पी डोसा बनवणार आहोत. चला तर मग झटपट असा क्रिस्पी डोसा बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपी बघूया. साबुदाणा घेतलेला आहे एक वाटी, एक वाटी भगर घेतलेला आहे. याला आपल्याला छान स्वच्छ धुवून भिजत घालायचं आहे. भगरला पण तसंच स्वच्छ धुवून भिजत घालायचं आहे. तुम्हाला जर सकाळी बनवायचं असेल तर संध्याकाळी साबुदाणा आणि भगर भिजू घालू शकता किंवा मग सकाळी 4-5 तास आपण उठल्यावर भिजू घालू शकतो. परत त्यासाठी लागणार आहे 2 चम्मच दही, एक कच्चा बटाटा, उपासाचं मीठ, 2 मिरच्या. आता काय करायचं आहे, जे आपण रात्री भिजवून घेतलेला साबुदाणा, भगर हे एका मिक्सरच्या पॉटमध्ये छान बारीक करायचं आहे. साबुदाणा घ्यायचा आहे, बटाटा घ्यायचा आहे. आधी बटाटा मिक्सरमध्ये टाकून घेतला, 2 मिरच्या सोबत टाकून घ्यायच्या आहे, 2 चम्मच दही टाकून घ्यायचं आहे आणि साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि भगर पण टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. आता मी सगळं टाकून घेते आणि मिक्सरला छान फिरून घेते. भिजवलेला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे, भगर टाकून घ्यायचा आहे भिजवलेला. 4-5 तास तरी निदान भगर भिजू द्यायचं आहे किंवा रात्रभर. मिरची टाकून घ्यायची आहे चवीपुरती, मी 2 टाकत आहे. कच्चा आहे त्याला कट करून घेतलेला आहे, तो पण टाकायचा आहे. सोबतच दही टाकायचं आहे. लागलंच तर आपण याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहोत, 2-3 चम्मच पाणी टाकायचं. याला छान मिक्सरला वाटून घ्यायचं. आता बॅटर छान मिक्सरला फिरून घेतलेला आहे. बघा त्या पद्धतीचं आपल्याला जसं डोस्याचं बॅटर करतो ना आपण, त्याच पद्धतीचं आपल्याला बॅटर पाहिजे आहे. 4-5 जणांचा नाश्ता आरामात होतो. तवा घ्या, गॅस ऑन केलेला आहे. पुरतं मीठ टाकून घेऊया. मिक्स करायचं आहे छान, एका साईडने असं थोडं फेटून घ्यायचं. आता आपण गॅस थोडा कमी करायचा, बॅटर टाकून घ्यायचं. छान 2 चम्मच बॅटर टाकायचं आणि त्याला छान असं पसरून घ्यायचं. आता थोडं तेल लावायचं, साईडनी टाकायचं चम्मचनी.
छान खरपूस होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. आपण आता याला काढूया. बघा, अशा प्रकारे छान असा क्रिस्पी होऊन जातो. एका साईड आता टर्न करूया, थोडं 5 मिनटं एका साईडने होऊ देऊया. अशा प्रकारे आपला छान क्रिस्पी डोसा रेडी झालेला आहे. एका डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपला उपवासाचा डोसा रेडी आहे. छान क्रिस्पी झालेला आहे बघा, आवाज पण छान येतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. या महाशिवरात्रीला हा डोसा नक्की बनवा. धन्यवाद.